माझ्या आयुष्यातलं ते सगळ्यात मोठं बक्षीस होतं. त्या तुकडोजी महाराजांची परंपरा आणि गादी पुढे चालवणारे महाराज आज इथं बसलेले आहेत. अशा लोकांच्या उपस्थितीमध्ये रोडे सर मला म्हणजे कंपल्सरी आहे दरवर्षी चिंतनीमध्ये येणे, मला यावंच लागतं. बाबा मला बोलवतात, ते म्हणतात, मी म्हटलं हो लोक कंटाळले असतील मला ऐकून ऐकून, तुम्ही मला कशाला बोलवताय? ते म्हणाले नाही तुम्हाला यावं लागेल. यावर्षीही त्यांनी आग्रह केला बाबू शास्त्रींनी आणि आमच्या बाबांनी. मी येतो म्हणालो, म्हटलं विषय काय तुम्ही द्या. तर बाबांनीच विषय टाकला, महदंबा ते बहिणाबाई चौधरी. म्हणजे आद्य कवयित्रीपासून अलीकडच्या महत्वाच्या कवयित्रीपर्यंत यांचा मेळ मला घालून द्यायचा आहे. आणि माझ्या लक्षात आलं की रोडे सर तुम्ही म्हणालात की शांत चित्तानं माझं भाषण ऐकून घेतलं. चिंतनीचं आणखी हे वैशिष्ट्य आहे, कळो न कळो इथे सगळ्यांना शिस्त आहे आणि नाही कळालं तर कुणीही उठून जात नाही, समजून घेण्याचा प्रयत्न करतं, आकळून घेण्याचा प्रयत्न करतं, सगळे शांत चित्तानं बसलेले असतात. ही चिंतनीची शिस्त आहे. त्या चिंतनीच्या शिस्तीमधला हा एक भाग आहे. पण बाबांना असं वाटतं की बऱ्याचदा ह्या आमच्या मायमावल्या ज्या आलेल्या आहेत ह्या मायमावल्यांच्या बऱ्याच गोष्टी डोक्यावरून जातात, तर कधी कधी त्यांच्या डोक्याच्या खालून जाणाऱ्या गोष्टीही त्यांना ऐकता आल्या पाहिजे, म्हणून माझ्यासारख्यांना ते बोलवतात की तुम्ही या आणि महदंबा ते बहिणाबाई चौधरी या विषयावर बोला. कारण महदंबा या मराठीतल्या आद्य कवयित्री आहेत, हे काय पुन्हा वेगळं सांगण्याची गरज नाही. महदंबेचे ढवळे आज मराठीमध्ये लोकप्रिय आहेत, त्याच्याविषयी वेगळं बोलण्याची गरज नाही. पण महदंबा शब्दांचा अर्थ काय? महदंबा या शब्दाचा अर्थ असा की महद म्हणजे मोठी, महद म्हणजे मोठी, अंबा म्हणजे माय, महदंबा म्हणजे मोठी माय.
अंबा.
हे आमच्या समोर बसलेल्या मोठ्या मायसारखी. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून रोडेसर ही समोरची नथवाली माय आहे ना, अठ्ठावीस वर्षापासून दरवर्षी येते, पुढं बसते आणि लक्ष देऊन सगळं ऐकत असते. आणि हा सगळा जो आहे चिंतनीचा परिवार, त्याला मोठी माय म्हणतो. महदंबा या शब्दाचा अर्थ मोठी माय. आज सरळ सरळ आजच्या भाषेत जर शब्दाचा अर्थ सांगायचा झाला तर मोठी माय, महदंबा ही महानुभाव पंथाची मोठी माय होती. मोठी माय म्हणजे काय? आपल्या घरामध्ये एक मोठी माय असते, म्हातारी माय असते. ती काय फार अधिकार गाजवीत नाही, कारभार करीत नाही, पण घरातला प्रत्येक माणूस तिला विचारून गोष्ट करतो. माय असं करू काय, माय तसं करू काय, मोठी माय हे काय करायचं, मोठी माय काय करायचं, सगळा मान त्या मोठ्या माईला दिला जातो. ती करत काही होकारानुसार आणि नकारानुसार होत असतं. महदंबा ही महानुभाव पंथाची मोठी माय होती. सगळा महानुभाव पंथ, सगळं महानुभाव साहित्य, सगळं महानुभाव तत्वज्ञान, सगळ्या लीळा चरित्रातल्या लीळा केवळ आणि केवळ या मोठ्या माईमुळं निर्माण झालेल्या आहेत. रोडे सर, तुम्ही जे सगळं तत्वज्ञानाचा आढावा घेतला ना, त्यातलं प्रत्येक सूत्र केवळ महदंबेनं विचारलेला प्रश्न म्हणून स्वामींनी सांगितलेलं सूत्र आहे. महदंबेनं विचारलं की बाबा तुम्ही तिथं काय करत होते, तेव्हा बाबांनी ज्या ज्या लीळा सांगितल्या त्यांचा एकांक तयार झाला. म्हणून महदंबा नसती तर महानुभाव साहित्य जे महत्वाचं आज समजलं जातं त्यातलं काहीही आज नसतं. तिनं फक्त लीळा चरित्र लिहिली, पण सगळ्या महानुभाव साहित्याला निमित्त कारण झाली ती आमची महदंबा, आमची मोठी माय, पंथाची मोठी माय. कारण तिनं स्वामीला प्रत्येक गोष्ट विचारून, चक्रधर स्वामी तिला म्हणायचे, रोडे सर, चक्रधर स्वामी म्हणायचे म्हातारी चर्चक, म्हातारी चिकित्सक, येत काहीतरी पुस्तची असे. म्हणजे ही म्हातारी लई चर्चक हे म्हणले, काहीतरी सारखे प्रश्न विचारत राहती, येथ काहीतरी पुसतची असे, काहीतरी विचारतच राहती म्हणाले. आणि म्हणून माझ्याकडून काहीतरी सांगितलं जातं, मग त्याचं संकलन होतं, मग त्याच्यापासून ग्रंथ तयार होतात. तर अशी ही मोठी माय. आमच्या बाबू शास्त्री बाबांनी त्यांच्या महदंबेवरच्या त्या लेखामध्ये असं लिहिलेलं आहे की जसं अर्जुनाचं तत्वज्ञान नव्हे भगवद्गीता, हे श्रीकृष्णाचं तत्वज्ञान आहे, पण अर्जुन नसता तर श्रीकृष्णानं हे तत्वज्ञान निमित्त कारण कोण आहे तर अर्जुन आहे. तसं या महानुभाव पंथाला निमित्त कारण कोण आहे तर महदंबा आहे. त्या सगळ्यात मोठ्या माय आहे. बरं, ही तुमची आमची माय नव्हे तर अख्ख्या मराठी कवितेची मोठी माय आहे. महानुभाव पंथाची मोठी माय ती आहेच आहे, पण अख्ख्या मराठी कवितेची मोठी माय आहे. कारण सगळ्यात पहिल्यांदा मराठी भाषेमधली कविता तिनं लिहिली आणि मग तिच्याकडं पाहून पुढं मोठ्या मोठ्या पंडितांनी तिच्यासारख्या कविता लिहिण्याचा प्रयत्न केला. महेंद्र आपला आपला रुक्मिणी स्वयंवर लिहिणारे आपले नरेंद्र पंडित जे आहेत, त्या नरेंद्र पंडितांनी रुक्मिणी स्वयंवर लिहावं असं का वाटलं? कारण रुक्मिणीची आणि श्रीकृष्णाची महदंबेनं सांगितलेली कथा प्रसिद्ध होती आणि ती लोकप्रिय होती. या पंडिताला वाटलं की आपणही तसं काहीतरी लिहावं आणि लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करावा, त्याला थोडा पांडित्याचा साज द्यावा, आणि मग नरेंद्र मुनींनी ते लिहिलं. पुढे एकनाथ महाराजांनी सुद्धा रुक्मिणी स्वयंवर लिहिलं, त्याची प्रेरणा पुन्हा महदंबेचे ढवळे. पुढे बिडकर कवींनी सुद्धा, म्हणजे बिडकर म्हणजे महानुभाव नव्हे, तिकडे एक बिडकर कवी, त्या बिडकर कवींनी सुद्धा रुक्मिणी स्वयंवर लिहिलं. आणि मधल्या काळामध्ये कळमकर बाबा रुक्मिणी स्वयंवर लिहिण्याची एक फॅशन निघाली होती. अनेक रुक्मिणी स्वयंवर आता गायब झालेले आहेत, उपलब्ध नाहीयेत.
इतके रुक्मिणी स्वयंवर का लिहिली जायची? तर रुक्मिणी स्वयंवर वाचल्यानंतर त्याची एक फलनिष्पत्ती सांगितलेली होती. सगळ्या ग्रंथांमध्ये हा ग्रंथ वाचल्यामुळं काय होईल याची फलनिष्पत्ती सांगितलेली आहे.
आमचं स्टॉल नाही
ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्याची फलनिष्पत्ती सांगितली.
काय भानगड आहे?
आणि ये ग्रंथोपजीवी दृष्टादृष्ट विजये होवा विजय, बरोबर आहे ना?
कुठंच नाही म्हणजे
आधीच कुठे?
फलश्रुती
हा
आधीचं कुठे?
सांगितलेली असते की हा ग्रंथ वाचला म्हणजे काय होईल.
काय
तुमच्या आधी वापरायचं.
श्रीकृष्णाची बाळक्रीडा ग्रंथ वाचला म्हणजे काय होईल, तर तुम्हाला मूल जन्माला येईल.
त्यांचं हिंदीवालं केलं ना तुम्ही? हिंदीवालं केलं ना तुमचं?
घरात मूल जन्माला आलेलं नसलं
तुमचं नाही का?
कुठे दाखवा.
तर बाळक्रीडा वाचा,
हे
कुठे?
लेकरू जन्माला येईल.
मीराबाई आहे.
shrikrushn दयार्णवांनी तो जो श्रीकृष्णाचा लीला होता त्याच्यात त्याची फलश्रुती अशी सांगितली होती की त्याला महारोग झालेला होता आणि त्याला देवाने सांगितलं होतं की तू ही अमुक कथा गा म्हणजे तुझा महारोग नष्ट होईल.
दोन्ही तिचंच आहे. तेच चाललं सकाळी.
त्यानं तो ग्रंथ लिहिला. तेव्हापासून वेगवेगळे रोग नष्ट होण्यासाठी लोक त्या ग्रंथाचं पारायण करतात.
नाही त्याच्यात आहे ना, असं स्पेशल झालं त्याच्यात आहे.
तसं रुक्मिणी स्वयंवराची फलश्रुती अशी सांगितली होती की ज्या मुलींची लग्न जमत नाहीत त्या मुलींनी जर रुक्मिणी स्वयंवर वाचलं तर त्या मुलीची लग्न जमतात.
तिथं फक्त त्याचं नाव आहे ना,
असं रुक्मिणी स्वयंवराविषयी जनमानसामध्ये प्रभाव निर्माण झाला होता. त्याच्यामुळे मग रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ लोकप्रिय झाला. मग अनेक कवींना, म्हणजे तसं असतं कवींच्या मध्ये की एक गोष्ट एक विशिष्ट कवी लोकप्रिय एखाद्या कारणासाठी झाला
तेवढंच आहे फक्त.
पहिल्या दिवशीच बातमी तुमची.
की बाकीचे कवी पण तसंच करून पाहतात.
तिथं का ना ते तशी हिंदीवाले.
ह्या रुक्मिणी स्वयंवराचं झालं की एक गोष्ट लोकप्रिय झाली की
हिंदीमध्ये टाकायची का?
हा, ते आम्हाला तिकडे पाठवायला बरे होईल.
इतरही कवींनी लोकप्रिय होण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर पुष्कळ लिहिली. पण सर्वात श्रेष्ठ, सर्वात पहिलं, सर्वात सोपं, सर्वात साधं, सर्वात सुंदर रुक्मिणी स्वयंवर लिहिलं आणि एक मॉडेल आणि इतिहास निर्माण करून दिला तो आमच्या महदंबेनं.
सेपरेट मधले कुठे?
म्हणून महदंबा ही फक्त महानुभाव पंथाची मोठी माय नाही, महदंबा ही मराठी कवितेची सुद्धा मोठी माय आहे. आणि माझ्या सर्व मायांनो, तुमच्यासाठी आणखी सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे ही मोठी माय या भूमीत, म्हणजे केवळ महाराष्ट्रात नव्हे, या जालना जिल्ह्यात जवळच असलेल्या गोदावरीच्या काठावर असलेल्या पुरी पांढरी नावाच्या गावात जन्माला आली होती. इथं जवळ पुरी पांढरी नावाचं गाव आहे गोदावरीच्या काठी, तिथं तिचा जन्म झाला. पुढे तिनं साधना रावसगाव नावाच्या गावात केली. तिथं तिनं आणि तिच्या आईनं, तिच्या विधवा बहिणीनं काही दिवस साधना केली. तिथं रामदेवराय तिला भेटले आणि मग ती चक्रधर स्वामीच्या सहवासात आली आणि शेवट महदंबेचा झाला तो नवगावमध्ये.
हिंदीमध्ये टाकायला लावा ते हिंदीवाले.
ही तीन गावं तिच्या दृष्टीने जास्त महत्वाची. सध्या रावस गावाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्रातलं कवितेचं गाव म्हणून करण्याचा प्रकल्प सुरू आहे. त्यातल्या जे एक सेक्रेटरी आहेत त्यांनी मला योगायोगाने चार दिवसापूर्वीच फोन केला होता की सर असं असं आमचं चाललेलं आहे आणि त्याचं महत्व काय आहे ते आम्हाला सांगा. मी तर त्यांना सांगितलंच, पण आमच्या भारतभूषण शास्त्रीचा संदर्भ दिला आणि सांगितलं की त्यांच्याशी पण तुम्ही संपर्क करा, म्हणजे ते तुम्हाला आणखी जास्तीची माहिती देऊ शकतील. तर या पुरी पांढरी नावाच्या गावात महदंबेचा जन्म झाला.
एका ब्राह्मण कुटुंबात, श्रीमंत चांगलं कुटुंब होतं, विद्वान कुटुंब होतं, एक चुलता आणि ते एकत्रित कुटुंब होतं, सगळे एकत्रित राहायचे. पण महदंबेचं लग्न झालं, तिचं नाव महदंबा नव्हतं. महदंबा हे चक्रधर स्वामींनी तिला नंतर नाव दिलेलं आहे. कशामुळे दिलं तर ही अशी मोठी माय म्हणले, सगळ्यांना काही बाई विचारत राहती म्हणून हिला सगळे महदंबा म्हणा, मोठा असं स्वामींनी लाडानं प्रेमानं दिलेलं नाव आहे महदंबा. तिचं मूळ नाव जे होतं रूप पुरी पांढरीमध्ये जन्माला आली तेव्हा तिचं नाव होतं रूपैसा. रुपैसा त्या काळामध्ये सा हे प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे लागायचं, औसा, बाईसा, महदाईसा, बरोबर आहे ना, सा लागायचं, तसं रुपैसा. पण नाव काय होतं? रुपये. रुपय, पै, पै शब्द आहे त्याला, पैलवानाचा पै, रुपये. त्याचा पैशाशी काही संबंध नाही. रुपये म्हणजे पैसे नव्हे, तर जी अत्यंत दिसायला सुंदर आहे, जिच्याकडं अतिशय सुंदर रूप आहे ती रुपये. लहानपणी दिसायला सुंदर असणार, गोंडस असणार, आई बापांनी लाडानं नाव ठेवलं असणार, तिला रुपये असं नाव होतं. पुढं पंथात आल्यावर चक्रधर स्वामींनी तिला महदंबा असं नाव दिलं. त्या घरात ती होती, पण दुर्दैव असं झालं की त्या घरामधले ती विधवा झाली, तिचा बाप मेला, आई विधवा झाली, तिचा दाजी मेला म्हणजे बहीण विधवा झाली, आणि घरामध्ये कुणीच राहिलं नाही. दोन भाऊ होते, तीन भाऊ होते, तीन भाऊ होते. एक लहान होता वैजोबा, हे दोन मोठे होते. एकाचं नाव सारंगपाणी होतं आणि एकाचं नाव नागदेव होतं, जो पुढे आचार्य झाला. हा महदंबेचा रुपैसाचा चुलत भाऊ. हे घर किती श्रीमंत होतं माहित आहे? आपणाला वाटेल हे गरीब होतं काय, गरीब घर नव्हतं. किती श्रीमंत होतं हे लोक माहित आहे तुम्हाला? म्हणजे ह्या पुरी पांढरीमध्ये जन्माला आलेले हे सारंगपाणी नावाचे महदाईसाचे भाऊ हे संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये हिऱ्यांचे व्यापारी होते. हिऱ्यांचे व्यापारी होते, लीळाचरित्रात लिहिलेलं आहे, हिऱ्यांचे व्यापारी होते. हे हिऱ्यांचा व्यापार करायला गुजरातमध्ये गेले असताना त्यांना लुटून, त्या काळामध्ये आजच्या सारखे रस्ते नव्हते, पोलीस यंत्रणा नव्हते, एवढी यंत्रणा असूनही आज किती लुटालूट होते आपण पाहतो, त्या काळात तर असं काही नव्हतं. तर त्यांना लुटण्यात आलं आणि त्यांचा खून झाला. म्हणजे बाप मेला, एका भावाचा खून झाला, एक भाऊ लहान, दोन्ही दाजी मेल्यामुळे बहिणी विधवा. आणि हा नागदेवाचार्य जे होते, हे नागदेवाचार्य सुद्धा विद्वान होते, हुशार होते, पण नागदेवाचार्यांचं डोकं सरकलं.
आपल्या भावाला गुंडांनी मारलं असं म्हटल्यावर त्यांचा बदला घेण्यासाठी नागदेवाचार्यांनी सुद्धा <clears throat> गुंडाचं रूप धारण केलं. पोथी पुराण सगळं सोडून दिलं, आडव्या तिडव्या वेण्या घालायला लागले आणि त्या काळामधला गुंडा ज्याला म्हणू आपण अशा प्रकारे हातामध्ये तलवार वगैरे घेऊन फिरायला लागले आणि माझ्या भावाला कुणी मारलं त्याला मारल्याशिवाय मी सोडणार नाही असं म्हणून फिरू लागले. त्याच्यामुळं घर सगळं उद्ध्वस्त झालं. या तीन बाया डिस्टर्ब झाल्या आणि म्हणून ह्या तिघी जणी मिळून कुणाच आपलं ऐकत नाही, घरात कुणी जगवायला नाही, म्हणून घर सोडून या गावाला आल्या, जिथं त्यांनी साधना केली. म्हणजे त्या पुरी पांढरीमध्ये जन्माला आल्या आणि या गावामध्ये येऊन त्यांनी साधना करायला सुरुवात केली. तिथं त्यांना रामदेव भेटले आणि ते चक्रधर स्वामीकडे घेऊन गेले. तिथं मध्ये पुन्हा प्रॉब्लेम झाला की ह्या निघून गेल्या, गोदावरीच्या काठावर झोपडं बांधून दोन विधवा लेकी आणि एक. त्या काळामध्ये खूप विचित्र परिस्थिती होती, म्हणजे विधवा बाईला जगणं मोठं मुश्किल होतं. मी मागच्या वेळेस तेलंगणामध्ये झालेल्या चिंतनीच्या वेळेस सांगितलेलं होतं की त्या काळामध्ये राजाची राणी जरी विधवा झाली तरी ती अपयशी समजली जात असे, मंडपात तिला प्रवेश नसे. जिजाऊंना शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाच्या वेळेस सोन्याच्या सिंहासनावर बसलेले शिवाजी महाराज दाखवतात, बाजूला कोपऱ्यामध्ये एक आणखी सिंहासन दाखवून त्याच्यावर जिजाऊ बसलेल्या दाखवतात. हे चित्र काल्पनिक आहे. जिजाऊ तिथं बसलेल्या नव्हत्या, त्या विधवा असल्यामुळं दागा भट्टांनी सांगितलं तुम्ही करंट्या कपाळाच्या एवढ्या शुभ शकुनासाठी त्या मंडपात येऊ शकत नाही, म्हणून त्यांना कडी कुलूप लावून घरामध्ये कोंडून बसावं लागलं होतं. जिनं राजा घडवला, सम्राट घडवला, त्याचा राज्याभिषेक आहे, पण तिच्या कपाळावर कुंकू नाही म्हणून तिला मंडपात प्रवेश नाही. अशी परिस्थिती त्या काळामध्ये होते. म्हणून जात्यावर सगळ्या बाया गाणे म्हणायच्या की नवऱ्याच्या आधी मला मरण येऊ दे, अहेव मरण म्हणायच्या. हजारो गाणे अहेव मरणाच्या बाया गातात. नवऱ्याच्या आधी मरणाची एवढी हौस का? तर नवरा मेल्यानंतर मरणच आहे जिवंत राहणं म्हणजे. आणि त्या काळामध्ये तर लोटून देत असत सरणामध्ये बायकांना. अशा काळामध्ये ह्या तीन बाया, एक आई आणि दोन मुली विधवा, कसं जगणार ह्या जीवन अशा अवस्थेमध्ये. पण त्या काळामध्ये एक वाली होता महाराष्ट्रामध्ये विधवांसाठी संपूर्णपणे सन्मानाचं जीवन देणारा, त्याचं नाव होतं चक्रधर.
आणि त्या चक्रधरांची भेट घालून दिली होती रामदेवांनी. आमच्या वसमतच्या शांतीबाईसा नावाच्या बाई होत्या, त्यांची अशीच परिस्थिती होती. दोन्ही लेकीचे नवरे मेले. दोन महिन्याच्या आधी एकदा तुम्ही चक्रधर स्वामींना भेटा. तेव्हा चक्रधर स्वामी वेरूळला होते. पैठणहून या तिघी जणी हातरित्या म्हणजे विधवा झालेल्या, त्या काळामध्ये विधवा हा शब्द नव्हता, हातरित्या म्हणजे ज्यांचे हात रिते झाले, बांगड्या फुटलेल्या आहेत, अशा ह्या तिघी जणी वेरूळला गेल्या आणि चक्रधर स्वामींचा भेटल्या. तेव्हाची लीळा अप्रतिम लीळा आहे. त्यात सांगितलेलं तत्वज्ञान अप्रतिम तत्वज्ञान आहे. आजही आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ते उपयुक्त आहे. त्या बायांना चक्रधर स्वामी म्हणाले होते, सर्वज्ञ म्हणितले बाई कोणी कडोनी येत असिजे, शांतीबाईसे म्हणितले जीजी वसमती कडोनी, मग अवघी गोष्टी गोसाविया पुढा सांगितली, ऐसी अनमोदो अनमोदो दुःख करू लागली. सर्वज्ञ म्हणितले बाई दुःख न किजे, दुःख म्हणजे पाप, पापात नरक होती, सोने याची फळी पोटेशी बांधोनी, समुद्रा आतू रेगालेया, काही तरी जाईल बाई ते बुडवीलच की. ही ती लीळा आहे ज्याच्यामध्ये त्या तीन विधवा बायांना त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सोन्याची फळी बांधून जरी समुद्रात गेलात तरी तुम्ही बुडाल, त्याला काही अर्थ नाही. आणि आत्महत्या करणं हे पाप आहे, ते पुण्य नाही, तुम्ही आत्महत्या करू नका. त्या तिघी जणी नंतर जिवंत राहिल्या, चक्रधर स्वामींसोबत राहिल्या. तशा ह्या तीन विधवा चक्रधर स्वामींसोबत गेल्या, नागदेवाचार्य गेले आणि मग त्यांचं पुढचं आयुष्य म्हणजे सगळं चक्र लीळा चरित्रामध्ये आलेलं आहे. त्यामुळे हे जे सगळे संदर्भ आहेत हे कदाचित या बायांना कळावेत की आपल्यापैकीच एक बाई याच भागात राहणारी, याच भूमीत राहणारी, याच खेड्यात जन्माला आलेली आणि तिने एवढी मोठी परंपरा घडवलेली आहे. मराठी वाङ्मयाची ती मोठी माय होती, महानुभाव पंथाची ती मोठी माय होती. म्हणून कदाचित ह्या लोकांच्या कानावर, ह्या माझ्या मायमावल्यांच्या कानावर घालावं असं बाबांना वाटलं असेल. आणि मग बाबांनी पुढचा संदर्भ का जोडला असावा?
मह.